नमस्कार मंडळी, लिंबाचे क्रश लोणचे बनवूया. हे लोणचं उपवासाला पण चालतं आणि खायला तर अगदी चटपटीत चटकदार. अर्धा किलो पिवळे लिंब घेतली आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्याचे असे पाव पाव तुकडे केले. कुकरमध्ये पाणी घातलं आणि हे भांड्यात झाकण ठेवून उकळायला ठेवले. कुकरच्या फक्त 2 शिट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. अर्धा किलो लिंबांसाठी 2 वाट्या गूळ, 1 चमचा तिखट, चवीपुरतं मीठ, काळं मीठ आणि जिरेपूड घेतली. कुकरचं प्रेशर गेल्यानंतर लिंबे बाहेर काढली आणि त्यातील संपूर्ण बिया काढून टाकायच्या आहेत आणि ह्या फोडी मिक्सर जारमध्ये घालून क्रश करून घ्यायच्या आहेत. लिंबांचा उरलेला रस गाळणीतून गाळून घ्यावा, म्हणजे बिया वेगळ्या राहतात. लिंबांचा क्रश, लिंबांचा रस यामध्ये 2 वाट्या गूळ घातला, तिखट, मीठ, काळं मीठ आणि जिरेपूडसुद्धा घातली आणि या सर्वांना मीडियम आचेवर उकळत ठेवलं. एक उकळी आल्यानंतर आपण गॅस ऑफ करायचा आहे. गुळाऐवजी आपण साखरसुद्धा वापरू शकतो, परंतु साखरेऐवजी आरोग्यासाठी गूळ हा अतिशय उत्तम. गूळ घातलेलं हे लोणचंसुद्धा अतिशय भन्नाट होतं किंवा कोणी कोणी अर्धा गूळ आणि अर्धी साखरसुद्धा घेतात. सुरुवातीला हे लोणचं किंचित कडवट लागतं, पण हळूहळू मुरल्यानंतर हे लोणचं अतिशय चटकदार आणि खूपच सुंदर लागतं. करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.